पाऊस पडल्याच्या नंतर पेरणी करताना घाई करू नका, कारण की सर्व शेतकऱ्याला सांगतो, जमिनीमध्ये एक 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 ईत ओल गेली की तुम्ही पेरणी करायला काही हरकत नाही. उत्तर महाराष्ट्रामध्ये तीन जून, चार जून आणि पाच जूनला उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून त्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यामध्ये जालना जिल्हा, बीड जिल्हा, संभाजीनगर तसेच परभणी जिल्ह्यात खूप पडणार आहे, तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये खूप पडणार आहे, नगर जिल्ह्याला देखील खूप पडणार आहे. एक जूनला केरळमध्ये मान्सूनचं आगमन होणार आहे, केरळमध्ये आगमन होणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी. एक जून, तीन दोन जून, तीन जून मध्ये केरळमध्ये मान्सूनचं आगमन होईल व तसेच ते महाराष्ट्रामध्ये पाऊस जवळपास चार ते पाच दिवसामध्ये महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये येऊन पोहोचणार आहे. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, शेतकऱ्यांना एक पहिली गोष्ट लक्षात घ्या, आज आहे एकतीस मे, उद्या एक जून. तर शेतकऱ्यांनो पाऊस पडल्याच्या नंतर पेरणी करताना घाई करू नका, कारण की सर्व शेतकऱ्याला सांगतो, जमिनीमध्ये एक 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 ईत ओल गेली की तुम्ही पेरणी करायला काही हरकत नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आता एक पावसाचा अंदाज सांगतो, पण ह्या अगोदर सांगण्या अगोदर मी जवळपास दोन हजार तेवीस मध्ये मी परत पहिल्यापासून म्हणत होतो, दोन हजार तेवीस मध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये मान्सूनचं आगमन आठ जूनला होणार आहे. आणि योगायोगानं तसेच म्हणजे आपल्या वरुण राजानं देखील घराणं ऐकलं आणि आठ जूनला आपल्या शेतकऱ्यासाठी पाऊस येत आहे. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आता ह्या दहा दिवसाचा हवामान अंदाज सांगतो. या दहा दिवसामध्ये जर विचार केला तर पहिल्यांदा आपण काय करू, उत्तर महाराष्ट्राकडे वळू. तर उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, उत्तर महाराष्ट्रामध्ये तीन जून, चार जून आणि पाच जूनला उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून त्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांना महाराष्ट्रामध्ये म्हणजे तीन जून पासून म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये पावसाचं आगमन व्हायलंय, म्हणजे पाऊस पडायला आहे, पण हा मान्सून पूर्व पाऊस असेल, पण तरी ते एक माहीत असं म्हणून सांगतो, एक जून नंतर महाराष्ट्रात पडलेला पाऊस मान्सूनचाच गृहीत धरावा लागत असतो, म्हणून ही सर्वांना माहीत असं म्हणून सांगतो. कारण की लहानपणीच्या अभ्यासापासून काय होतं हे करत असताना सांगतो, उत्तर महाराष्ट्रामध्ये तीन जून पासून मान्सूनचं आगमन होणार आहे. तीन जून, चार जून, पाच जूनला उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये सगळीकडे सांगू इच्छितो की राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ तसेच मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये या त्या भागातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे चार जून पासून राज्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागामध्ये पाऊस पडणार आहे. चार जून, पाच जून, सहा जूनला परत वेगवेगळ्या भागात खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सात आणि आठ जूनला परत राज्यामध्ये आणखीन परत पाऊस यायला आणि आठ जूनला परत मान्सूनचं आगमन होणार आहे, मान्सून दणदणीत आगमन करणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सहा जून म्हणजे सहा जून पर्यंत मान्सून पूर्व पाऊस पडणार आहे, पण खरं तर तो मान्सूनचाच पाऊस असतो, पण जमिनीत ओल गेल्याच्या नंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जमिनीत आपली जमीन ओल गेल्याच्या नंतर पेरणी योग्य आहे की नाही हे तपासा आणि मगच आपण स्वतः जमीन म्हणजे पेरणीचा निर्णय घ्यावा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तीन जून पासून म्हणजे पाऊस कसा पडणार आहे, म्हणजे तीन जूनला उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिकहून तसेच नंदुरबार, नाशिक, जळगाव, धुळे, बुलढाणा, तसेच जालना, जालना, संभाजीनगर, तसेच परभणी, तसेच हिंगोली, तसेच पूर्व विदर्भ, त्याच्यानंतर तो पाऊस लगेच बीड जिल्ह्यात देखील खूप पडणार आहे. त्याच्यामध्ये जालना जिल्हा, बीड जिल्हा, संभाजीनगर, तसेच परभणी जिल्ह्यात खूप पडणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये खूप पडणार आहे. नगर जिल्ह्याला देखील खूप पडणार आहे. त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्याला एक खूप पाऊस पडणार आहे. म्हणजे दरवर्षी सोलापूर जिल्हा दुष्काळाच्या छायेत असतं. सोलापूर जिल्हा त्या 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 जिल्ह्यात देखील खूप पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर लातूर जिल्ह्याला देखील खूप पाऊस पडणार आहे. नांदेड भागात बी खूप पडणार आहे. म्हणजे जवळपास ना तीन जून, चार जून, पाच जून, सहा जून, सहा पर्यंत राज्यात वेगवेगळ्या भागात दररोज भाग बदलत बदलत म्हणजे पावसाचा पाऊस पडणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर आठ जूनला मान्सूनचं आगमन होईल, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी आपण आपला पेरणीचा निर्णय घ्या. त्याच्यानंतर परत आणखीन आणखीन लगेच दोन तीन दिवसांनी माझ्या शेतकऱ्याला एक मेसेज दिला जाईल आणि माझ्या शेतकऱ्याची वेळेवर पेरणी कशी होईल ते सांगितलं जाईल. पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो जून म्हणजे हे पाऊस मान्सून आल्याच्या नंतर म्हणजे आठ जून पासून सगळ्या महाराष्ट्रामध्ये जवळपास बावीस जून पर्यंत सगळ्या महाराष्ट्रामध्ये मान्सूनचा पाऊस गेलेला दिसत आणि सत्तावीस अठ्ठावीस जून पर्यंत माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याची पेरणी झालेली दिसेल. म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. अचानक जर वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल आणि माझ्या शेतकऱ्याचं या निसर्गाच्या लहरीपणापासून कदापि नुकसान होऊ देणार नाही, या व्हिडिओमध्ये व्यक्त करतो.